श्री गुरुदेव दत्त. या व्हिडिओमध्ये आपण 8 सप्टेंबर ते 14 सप्टेंबर या आठवड्याचे राशी भविष्य पाहणार आहात. या आठवड्यात पितृपक्ष सुरू होत आहे. या काळात आपल्याला आपल्या पूर्वजांचे विशेष आशीर्वाद मिळतील, ज्यामुळे तुमच्या आयुष्यात एक नवीन सकारात्मक ऊर्जा येईल. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी तुम्हा सर्वांचे आमच्या Shree Datta FalJyotish easy Astrology या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. या आठवड्यात तुमच्या नोकरी, व्यवसाय, पैसा, कुटुंब, शिक्षण आणि आरोग्य यांच्या बाबतीत कोणते महत्त्वपूर्ण बदल होणार आहेत, तुमच्या नशिबाच्या दारावर कोणती संधी ठोठावत आहे आणि तुम्हाला कोणती खबरदारी घेणे अत्यंत आवश्यक आहे, हे सर्व आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. हे मार्गदर्शन तुम्हाला तुमच्या पुढील वाटचालीस योग्य दिशा देईल. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक महत्त्वाच्या निर्णयासाठी असेच अचूक मार्गदर्शन मिळविण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळविण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर मग जाणून घेऊयात येणाऱ्या पितृपक्षाच्या या आठवड्यात तुमच्या राशीसाठी काय बदल होणार आहेत ते. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने जांभळा व करड्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम धरणी धराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यामध्ये तुम्ही कठोर परिश्रमाने कामात पुढे जाल. क्लायंट आणि सहकाऱ्यांशी स्पष्ट संवाद ठेवल्यास तुम्हाला यश मिळेल. तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये अचानक बदल येऊ शकतात, त्यासाठी मानसिकदृष्ट्या तयार राहा. या आठवड्यात तुम्हाला गुंतवणूक आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत मिळण्याचीही शक्यता आहे. घराशी संबंधित खर्च वाढू शकतात, त्यामुळे पैशाचे व्यवस्थापन जरा काळजीपूर्वकच करा. मार्केट किंवा कमिशन आधारित कामातून नफा मिळण्याचीही शक्यता आहे. कर किंवा कर्जाशी संबंधित कागदपत्रांवर सही करण्यापूर्वी सर्व माहिती नीट तपासा. कुटुंबातील सदस्यांसोबत तुमचे भावनिक संबंध अधिक घट्ट होतील. जर तुम्ही अविवाहित असाल तर नवीन नातेसंबंधाचे प्रस्ताव येऊ शकतात. विद्यार्थ्यांना अभ्यासात शिस्त आणि सातत्य ठेवणे खूप महत्त्वाचे असेल.
तुम्हाला नियमितपणे अभ्यास आणि सरावावर लक्ष केंद्रित करावे लागेल. इतरांसोबत गट अभ्यास केल्यास तुम्हाला त्याचा फायदा होईल. सोशल मीडियापासून दूर राहून नोट्स बनविणे तुमच्यासाठी फायद्याचे ठरेल. आरोग्याच्या बाबतीत पचन, गॅस किंवा झोपेच्या समस्यांमुळे त्रास होऊ शकतो. मानसिक चिंता किंवा जुने आजार पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे, म्हणून स्वतःला तणावापासून दूर ठेवा. दररोज श्वासोच्छवासाचे आणि हलके व्यायाम करणे तुमच्यासाठी खूप फायद्याचे ठरेल. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने पिवळा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम लक्षप्रदाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यामध्ये तुमची बोलण्याची, लिहिण्याची आणि संपर्क साधण्याची कला तुमच्या करिअरला एक नवीन दिशा मिळवून देईल. कामाच्या ठिकाणी तुमचे विचार आणि संवादशैली प्रभावी ठरेल. कामाचा दबाव तुमच्यावरती वाढू शकतो, पण सकारात्मक विचाराने सर्व काही सोपे होईल. गुरुच्या प्रभावामुळे संपत्ती आणि स्थिर उत्पन्नामध्ये वाढ होण्याची चिन्हे आहेत. प्रवास किंवा मार्केटिंगशी संबंधित लोकांना नवीन प्रकल्प किंवा उत्पन्नाच्या संधी मिळू शकतात. घर, वाहन किंवा मालमत्तेशी संबंधित खर्च येऊ शकतात, म्हणून बजेटचे योग्य नियोजन करा. या आठवड्यामध्ये कुटुंबात सकारात्मक वातावरण असेल. भावंडे आणि शेजाऱ्यांशी संबंध चांगले राहतील. विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये विषय समजून घेणे सोपे होईल. अभ्यासात मन भटकू शकते, पण ताण न घेता पुनरावृत्तीवर लक्ष केंद्रित करा. शिक्षक किंवा मित्राकडून योग्य मार्गदर्शन तुम्हाला मिळू शकते. या आठवड्यात तुम्हाला आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. जास्त मानसिक काम आणि रात्री उशिरापर्यंत जागणे यामुळे पचनाच्या समस्या आणि थकवा येऊ शकतो. डोकेदुखी, डोळ्यांची जळजळ किंवा झोपेचा अभाव तुम्हाला जाणवू शकतो, म्हणून स्क्रीन टाइम कमी करा आणि पुरेसे पाणी प्या. पौष्टिक अन्न, पुरेशी झोप आणि नियंत्रित दैनंदिन दिनचर्या या आठवड्यामध्ये तुमचे आरोग्य संतुलित ठेवण्यास तुम्हाला नक्की मदत करेल. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने नारंगी व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम प्रसादनाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुमची संभाषण कला, सौम्यता आणि परिपक्व विचारसरणी तुमच्या करिअरची सर्वात मोठी ताकद ठरेल. तुम्ही तुमच्या बोलण्याने आणि वागण्याने ऑफिसमधील लोकांना प्रभावित कराल.
विक्री, सल्लागार किंवा ग्राहक सेवांशी संबंधित लोकांसाठी हा प्रगतीचा आठवडा असेल. या आठवड्यात तुमच्या विचारसरणीमध्ये स्पष्टता आणि संतुलन असेल, ज्यामुळे तुम्ही उत्पन्नाचे स्रोत विकसित करू शकाल. मार्केटिंग, शिक्षण किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्मशी जोडलेल्या लोकांना पैसे कमावण्याच्या नवीन संधी मिळू शकतात. आर्थिक संतुलन बिघडू नये म्हणून खर्चावर नियंत्रण ठेवणेही आवश्यक असेल. या आठवड्यात तुमच्या घरात प्रेम आणि आनंदाचे वातावरण राहील. कुटुंबातील सदस्यांशी गोड संवाद होईल आणि काही कौटुंबिक योजना देखील आखल्या जाऊ शकतात. या आठवड्यात विद्यार्थ्यांची एकाग्रता, शिस्त आणि आत्मप्रेरणा ही अभ्यासात सर्वात मोठी ताकद असेल. तुम्हाला शिक्षकांकडून पाठिंबा आणि वरिष्ठांकडून उत्तम मार्गदर्शन मिळू शकते. या आठवड्यात आरोग्यामध्ये संतुलन राखणे तुमच्यासाठी आवश्यक असेल. पचनाशी संबंधित समस्या तुम्हाला उद्भवू शकतात. डोकेदुखी किंवा हंगामी आजारांच्या बाबतीत सतर्क राहण्याची आवश्यकता असेल. श्वासोच्छवासाचे व्यायाम आणि चालणे तुमचे आरोग्य संतुलित आणि मजबूत ठेवेल. कर्क Rashi. या आठवड्यात कर्क राशीने जांभळा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अमोघ सिद्धये नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुमच्या व्यक्तिमत्वाची चमक आणि कामातील संवाद कौशल्य तुम्हाला यश मिळवून देईल. तुम्ही तुमच्या आत्मविश्वासाने आणि स्पष्ट बोलण्यामुळे लोकांना प्रभावित कराल. कामामध्ये घाईने निर्णय घेऊ नका. घरून काम करणाऱ्या लोकांसाठी या आठवड्यात प्रगती होईल. या आठवड्यात तुमचे आर्थिक नियोजन संतुलित राहील, परंतु राहूच्या प्रभावामुळे अचानक खर्च होण्याचीही शक्यता आहे. तुम्ही फॅशन किंवा डिझाईन व्यवसायात असल्यास तुम्हाला नफा मिळण्याची शक्यता दिसत आहे. या आठवड्यात कुटुंबात राहूच्या प्रभावामुळे कधीकधी आर्थिक बाबींवरून वाद होऊ शकतो, म्हणून शांतता राखा. आठवड्याच्या शेवटी मुलांशी संबंधित काही चांगली बातमी किंवा घरात उत्सवाचे वातावरण असू शकते. या आठवड्यात विद्यार्थ्यांना अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे, शिस्त आणि स्वावलंबन राखणे आवश्यक आहे. तुमचे मन विचलित झाले तरीही लहान ब्रेक घेऊन अभ्यास करतच राहा. या आठवड्यात आरोग्याबाबत संयम आणि सतर्कता राखणे आवश्यक आहे. जास्त काम केल्याने पाठ आणि खांदे दुखू शकतात किंवा शरीरामध्ये थकवा येऊ शकतो. वेळेवर विश्रांती घ्या.
महिलांमध्ये भावनिक असंतुलन, पचन आणि स्तनाशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. मानसिक थकवा किंवा मूड स्विंग होऊ शकतो, म्हणून स्वतःला तणावापासून दूर ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. सिंह Rashi. या आठवड्यात सिंह राशीने नारंगी व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सुनिधिये नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुमचे धोरणात्मक विचार, संवाद कौशल्य आणि नियोजन तुमच्या करिअरसाठी खूप फायदेशीर ठरेल. कामाच्या ठिकाणी तुमचे नियोजन आणि संवाद कौशल्य तुमच्या करिअरमध्ये प्रगतीचा मार्ग मोकळा करतील. या आठवड्यात तुम्हाला आर्थिक बाबींमध्ये विचारपूर्वकच पुढे जाण्याची आवश्यकता आहे. राहूचा प्रभाव खर्च करायला लावेल, त्यामुळे कोणताही खर्च करण्यापूर्वी नीट विचार करा. गुरुग्रहाच्या प्रभावामुळे उत्पन्नात स्थिरता राहील. बचतीवर अधिक लक्ष केंद्रित केल्यास हा आठवडा तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या फायदेशीर ठरेल. कुटुंबात तुम्ही सर्वांची काळजी घ्याल, परंतु राहू आणि सूर्य केतूच्या प्रभावामुळे कधी कधी तुम्ही स्वार्थी व्हाल, त्यामुळे कुटुंबात मतभेद निर्माण होऊ शकतात. या आठवड्यात विद्यार्थ्यांनी अभ्यासामध्ये गांभीर्य आणि एकाग्रतेने लक्ष केंद्रित करावे, त्यामुळे तुमची आकलन क्षमता वाढेल आणि नवीन गोष्टी तुम्हाला लवकर समजतील. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. उष्णता, पोटाच्या समस्या, हृदयाची धडधड किंवा मानसिक अस्वस्थता येण्याची शक्यता आहे. जास्त काम टाळा आणि स्वतःला विश्रांती द्या. नियमितपणे पाणी पिणे, थंड गोष्टी टाळणे आणि ध्यानधारणा करणे, व्यायाम करणे तुमचे आरोग्य संतुलन ठेवण्यास मदत करेल. कन्या Rashi. या आठवड्यात कन्या राशीने करडा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अमिताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुमची निर्णय घेण्याची क्षमता, उत्साह आणि धैर्य तुमच्या करिअरमध्ये प्रगतीचे मार्ग उघडेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या सूचना आणि कल्पनांना महत्त्व दिले जाईल. गुप्त योजना आणि संशोधनाशी संबंधित कामामध्ये नशीब तुमच्या बाजूने असेल. आर्थिक बाबतीत या आठवड्यामध्ये उत्पन्नाच्या स्रोतांमध्ये आणि गुंतवणुकीतून नफा वाढण्याची शक्यता दिसत आहे. मित्र किंवा ओळखीच्या लोकांकडून आर्थिक मदत देखील तुम्हाला मिळू शकते. अचानक येणाऱ्या खर्चासाठी मानसिकदृष्ट्या तुम्ही तयार राहा.
या आठवड्यात कौटुंबिक जीवनामध्ये प्रेम आणि सकारात्मकतेचे वातावरण असेल. कुटुंबात तुमच्या सल्ल्याला आणि विचारांना महत्त्व दिले जाईल. या आठवड्यात अभ्यासाबद्दल नवीन प्रेरणा आणि आत्मविश्वास तुमच्यामध्ये राहील. तुम्ही विषयांना खोलवर समजून घेऊ शकाल आणि नियमितपणे अभ्यास करू शकाल. भाषा विषय, मुलाखती आणि बोलण्याच्या परीक्षांसाठी हा काळ उत्तम राहील. या आठवड्यात आरोग्याबाबत सतर्क आणि संयमी राहणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. अपचन, डोकेदुखी किंवा रक्तदाबाच्या समस्या तुम्हाला जाणवू शकतात, म्हणून आहारात संतुलन राखा. जास्त विचार केल्याने मानसिक थकवा येऊ शकतो. कामाचा ताण, प्रवास आणि स्क्रीन टाइम वाढल्याने थकवा किंवा डोळ्यांना जळजळ होऊ शकते. यासाठी वेळेवर आणि पुरेशी विश्रांती घ्या. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने गुलाबी व लाल रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सुबीजाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुमची धोरणात्मक विचारसरणी आणि टीमवर्क तुमच्या करिअरसाठी फायदेशीर ठरेल. कामाच्या ठिकाणी तुमचा सौम्य स्वभाव आणि नियोजन तुम्हाला पुढे घेऊन जाईल. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी तुमचे संबंध सुधारतील आणि तुमच्या सूचनांना महत्त्व दिले जाईल. या आठवड्यात आर्थिक बाबतीत संतुलन राखण्याची खूप आवश्यकता आहे. करिअरमध्ये उत्पन्नाचा प्रवाह सुरू राहील. तुम्हाला मित्रांकडून किंवा नवीन प्रकल्पांकडून आर्थिक लाभ मिळू शकतात. त्याचबरोबर अनावश्यक खरेदी टाळा, तरच तुमची आर्थिक बाजू अधिक मजबूत होण्यास मदत होईल. या आठवड्यात कुटुंबात शांतता आणि संवाद राखणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. विद्यार्थ्यांची या आठवड्यामध्ये अभ्यासात मंद गतीने सुरुवात होईल. तुमची इच्छाशक्ती वाढेल आणि तुम्ही अभ्यासात व्यस्त राहाल. स्पर्धा परीक्षा किंवा मुलाखतीची तयारी करत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ अनुकूल आहे. नियमित सराव केल्यास तुम्हाला त्यामध्ये नक्कीच यश मिळेल. या आठवड्यात आरोग्याबाबत संयम राखणे आवश्यक असेल. चिंता, निद्रानाश, पोट, रक्तदाब किंवा त्वचेशी संबंधित समस्या उद्भवण्याची शक्यता दिसत आहे. मानसिक थकवा किंवा असंतुलन तुम्हाला जाणवू शकते. नियमित पाण्याचे सेवन, संतुलित आहार आणि ध्यानधारणा करणे तुमच्या आरोग्याला स्थिरता मिळवून देईल. नियमित व्यायाम करणे देखील तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे.
वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने पांढऱ्या आणि जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सुमंगलाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. नोकरी करणाऱ्या लोकांसाठी हा आठवडा खूप शुभ आहे. तुम्ही प्रत्येक कामात नवीन ऊर्जा आणि शक्तीसह यशस्वी व्हाल. तुमच्या कामात तुम्हाला वरिष्ठांकडून योग्य प्रोत्साहन मिळेल आणि तुमची कामगिरी चांगली राहील. आर्थिक बाबतीत हा आठवडा तुमच्यासाठी खूप चांगला असण्याची शक्यता आहे. अनेक ग्रहांची स्थिती तुमची कमाई वाढविण्यात आणि साठवलेल्या पैशामध्ये भर घालण्यासाठी अनेक संधी मिळवून देईल. या संधींचा योग्य फायदा घेतल्यास तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. या आठवड्यात तुमच्या कुटुंबामध्ये आनंदी आणि उत्तम वातावरण राहील. या आठवड्यात तुमचे घर कुटुंबातील सदस्यांनी भरलेले असू शकते. सामाजिक गोष्टींमध्ये कुटुंबासोबत वेळ घालवल्याने घरातील सदस्य आनंदी होतील. हा आठवडा सरकारी परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खूप सकारात्मक राहील. यावेळी ग्रहांची स्थिती विद्यार्थ्यांना भाग्याची साथ मिळवून देईल. तुम्हाला तुमच्या प्रत्येक विषयामध्ये भरपूर यश मिळेल. याचबरोबर अभ्यासाला गतीही येईल. या आठवड्यामध्ये व्यस्त दिनचर्या असूनही तुमचे आरोग्य सामान्यांपेक्षा चांगले राहील, परंतु आरोग्याच्या बाबतीत निष्काळजीपणा करू नका. आपल्या आरोग्याची काळजी घ्या आणि चांगली दिनचर्या जसे की संतुलित आहार व व्यायाम सुरू ठेवा, नाहीतर शारीरिक समस्यांना तुम्हाला सामोरे जावे लागू शकते. धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने जांभळा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम वरदाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी अनावश्यक बोलल्यास तुमचे काम बिघडू शकते. ऑफिसमध्ये सहकाऱ्यांपासून थोडेसे लांब राहूनच संवाद साधा. तुमचे धाडस कामाच्या ठिकाणी तुमची ओळख निर्माण करेल. या आठवड्यात तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या, पदोन्नती किंवा सार्वजनिकरित्या सन्मान मिळू शकतो. आर्थिक बाबतीत हा आठवडा तुमच्यासाठी खूप चांगला असण्याची शक्यता आहे. तुम्हाला कमिशन, लाभांश किंवा रॉयल्टीच्या कामातून मोठा फायदा होईल. तुम्ही अशा योजनांमध्ये पैसे गुंतवू शकता ज्यामध्ये नफ्याची शक्यता जास्त आहे. जे विद्यार्थी परदेशात जाऊन शिक्षण घेण्याचा विचार करत आहेत त्यांना या आठवड्यामध्ये धीर धरून मेहनत करत राहण्याची गरज आहे. तुम्हाला आठवड्याच्या शेवटी यश मिळण्याची शक्यता दिसत आहे.
जर तुम्ही विवाहासाठी योग्य असाल आणि तुमचे नाते जुळले असेल तर काही कारणास्तव ते तुटू शकते किंवा त्यामध्ये काही समस्या येऊ शकतात. यामुळे कुटुंबात चिंतेचे वातावरण निर्माण होईल. तसेच तुम्हाला मानसिक ताण जाणवेल. त्यामुळे सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा. या आठवड्यामध्ये आवश्यक नसल्यास वाहन चालविणे टाळा. विशेषतः रात्रीच्या वेळी प्रवास करणे टाळणे तुमच्या फायद्याचे ठरेल. तसेच आरोग्याच्या बाबतीत निष्काळजीपणा अजिबात करू नका. यामुळे तुम्ही पुढे येणाऱ्या समस्या टाळू शकाल. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने पिवळा व करड्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सिद्धाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. नोकरी करणाऱ्या लोकांनी या आठवड्यामध्ये ऑफिसमध्ये इकडच्या तिकडच्या गोष्टी करणे टाळावे, अन्यथा तुम्ही स्वतःला राजकारणात अडकवून घ्याल. <coughs> ज्यामुळे तुमच्या प्रतिमेला नुकसान होऊ शकते. शांतपणे आणि आपले काम सोडून इतर गोष्टींकडे दुर्लक्ष केल्यास तुमच्यासाठी ते फायदेशीर ठरेल. या सप्ताहामध्ये तुम्हाला अनेक मार्गांनी धनलाभ होण्याची शक्यता आहे. तुम्हाला मिळालेले पैसे तुम्ही योग्य गुंतवणुकीमध्ये लावण्याचा निर्णय घेऊ शकता. विचारपूर्वक गुंतवणूक केल्यास तुम्हाला चांगले फळ मिळेल आणि तुमची आर्थिक स्थिती अधिक मजबूत होईल. हा आठवडा कौटुंबिक जीवनातील चढ उतारांपासून तुम्हाला थोडासा आराम मिळवून देईल. या आठवड्यात कौटुंबिक जीवनामध्ये गोडवा आणि स्पष्ट संवाद राखणे आवश्यक आहे. विद्यार्थी या आठवड्यात आपल्या अभ्यासाऐवजी वेगवेगळ्या गोष्टींमध्ये आपला पूर्णपणे वेळ घालवू शकतात. यामुळे तुमचा अभ्यास मागे पडू शकतो. त्यामुळे अभ्यासावर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. या आठवड्यामध्ये आरोग्यामध्ये संयम आणि नियमितता राखणे आवश्यक असेल. नसा, थकवा आणि तणावाशी संबंधित समस्या येऊ शकतात. गुप्त आजार, मानसिक असंतुलन किंवा पचनाचे विकार सुद्धा उद्भवू शकतात. मानसिक अस्वस्थता आणि पोटाशी संबंधित त्रास होण्याची शक्यता दिसत आहे. ध्यान, योग आणि संतुलित आहार घेतल्यास तुमचे आरोग्य स्थिर आणि मजबूत राहील. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने गुलाबी व नारंगी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम नंदनाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्हाला करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी गुरु आणि मोठ्या व्यक्तींचा पाठिंबा मिळणार नाही. उलट त्यांच्यासोबत तुमचे वैचारिक मतभेद होऊ शकतात. यामुळे तुम्हाला या आठवड्यामध्ये बरीच चिंता जाणवू शकते. अशा परिस्थितीत कामावर लक्ष केंद्रित करणे आणि शांत राहणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे.
या आठवड्यामध्ये तुम्हाला धनलाभ होईल, पण तो तुमच्या अपेक्षेपेक्षा कमी असल्यामुळे तुम्ही थोडेसे निराश होऊ शकता. अशा परिस्थितीत हे समजून घेणे आवश्यक आहे की तुम्हाला मिळालेल्या पैशामध्ये समाधानी राहून आनंदी व्हायला शिकणे आवश्यक आहे. या आठवड्यामध्ये तुम्ही कौटुंबिक जीवनात आनंदी आणि भाग्यवान असाल. तुम्ही घरगुती कामामध्ये आवडीने भाग घ्याल, ज्यामुळे तुमचा मान सन्मान वाढेल. शिक्षणाच्या क्षेत्रात विद्यार्थ्यांना भरपूर यश मिळेल. तुम्हाला या वर्षभराच्या मेहनतीचे फळ मिळेल, कारण ग्रहांची कृपा तुम्हाला तुमच्या स्पर्धा परीक्षेमध्ये यश मिळवून देईल. यामुळे तुम्हाला संपूर्ण आठवडा चांगले परिणाम दिसून येतील आणि तुमचा आत्मविश्वासही वाढेल. या आठवड्यात आरोग्याच्या बाबत तुम्हाला अपचनाच्या समस्येतून थोडासा आराम मिळेल. यासाठी बाहेरचे जेवण टाळून घरातच बनवलेले जेवण खाणे उत्तम राहील. तसेच जेवण झाल्यानंतर दररोज नियमितपणे 30 मिनिटे तरी चालणे तुमच्या आरोग्यासाठी फायद्याचे आहे. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने हिरवा व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम अमूल्याय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी तुमची जी काही मेहनत आहे आणि सातत्य आहे हे पाहून तुम्हाला बढती मिळू शकते, परंतु यासाठी तुम्हाला तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची अधिक प्रशंसा करावी लागेल. राहूच्या स्थितीमुळे जर तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल तर घर मालक तुमच्याकडून आगाऊ पैसे किंवा घराच्या दुरुस्तीसाठी पैसे मागू शकतो, ज्यामुळे तुमची आर्थिक स्थिती बिघडण्याची शक्यता आहे. यामुळे सुरुवातीपासूनच पैशाची बचत करा आणि प्रत्येक आर्थिक स्थितीसाठी स्वतःला आधीच तयार ठेवा. या आठवड्यामध्ये तुम्हाला समाजात मान सन्मान मिळेल, मात्र तुमच्या भावंडांचे आरोग्य कमकुवत राहू शकते, ज्यावर तुम्हाला काही पैसे खर्च करावे लागू शकतात. या काळामध्ये तुम्ही तुमच्या प्रत्येक कौटुंबिक जबाबदारीचे योग्य प्रकारे पालन केल्याने तुम्हाला घरातही मान सन्मान मिळेल आणि कौटुंबिक संबंध अधिक दृढ होतील. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा विशेषतः उत्तम राहील. तुम्हाला प्रत्येक विषय समजून घेण्यात मदत मिळेल. या काळात केलेली मेहनत तुम्हाला चांगले परिणाम मिळवून देईल. या आठवड्यामध्ये होणाऱ्या नकारात्मक घटनांमुळे तुम्ही मनातून दुःखी आणि उदास असाल. यामुळे तुम्ही तुमच्या मानसिक आरोग्यावर अधिक लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. सकारात्मक विचार करा आणि स्वतःला आनंदी ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा.
तर हे होते येणाऱ्या आठवड्याचे मेष ते मीन सर्व 12 राशींचे राशी भविष्य. येणारा आठवडा तुमच्यासाठी सुख, समृद्धी आणि यशाचा जावो ही सदिच्छा. या व्हिडिओमध्ये दिलेल्या माहितीचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल अशी आशा आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुमचे मित्र, सहकारी आणि नातेवाईक यांच्या ग्रुपमध्येही नक्की शेअर करा आणि तुमचे विचार कमेंटमध्ये नेहमीच सांगत राहा. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक महत्त्वाच्या क्षणासाठी मार्गदर्शन मिळविण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील आठवड्याच्या राशी भविष्यासोबत. तोपर्यंत शांत रहा, सकारात्मक रहा आणि हो, स्वतःची काळजीही घ्या. श्री स्वामी समर्थ.